OOAcademy Puneमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर भरती परभणी जिल्ह्याचा निकाल हा जाहीर झालेला आहे. तर या निकालमध्ये कोणी बाजी मारलेली आहे, कोणाला किती मार्क्स मिळालेले आहेत, हे संपूर्ण माहिती आज या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी बऱ्याच महिला अशा आहेत की ज्या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून तयारी करत आहेत, ज्याच्यामध्ये काही अंतर्गत असतील, काही सरळ सेवा असतील. तर या ठिकाणी येणाऱ्या भविष्यकाळातील पाचशे वीस जागा या ठिकाणी येणार आहेत आणि या पाचशे वीस जागेची जाहिरात ही लवकरच येऊ घातलेली आहे. तर या परीक्षेमध्ये ज्यांना कमी मार्क्स मिळाले असतील त्यांच्यासाठी तुम्हाला माहिती आहे, नसीब या ठिकाणी नेहमी नेहमी बार बार संधी देत नसते. तर त्या ठिकाणी आता परत एकदा संधी जी तुमच्या हातात येणार आहे तर त्या संधीचं तुम्ही सोनं करायचं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये तुमचं नाव हे मेरिट लिस्टमध्ये असणार आहे. तसंच ज्या चार महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन आता झालेलं आहे या सगळ्या महिलांचं अगोदरच मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि ज्या ज्यांना दोन चार मार्क्स या ठिकाणी कमी पडाले असतील त्यांच्यासाठी ऑप्शन म्हणून आता येणाऱ्या भविष्यातल्या परीक्षेसाठी आपण अंगणवाडी सुपरवायझरची मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे. या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स दिलं जाणार आहे, तुम्हाला पेपर दिले जाणार आहे, तपासावून पेपर दिले जाणार आहे, तुम्हाला तपासून घे तुमचे घेतले जाणार आहे, तुम्हाला मार्गदर्शन केलं जाणार आहे, audio call, video call, Zoom meeting, बाकीच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आता होणार आहे. तसंच ज्यांची सरळ सेवेची परीक्षा अजून बाकी आहे त्यांच्यासाठी आपली रेग्युलर बॅच या ठिकाणी आहे आणि एक पर्सनल गायडन्सची मेंटरशिप बॅच आहे. लक्षात ठेवा, बऱ्याच जणांना या ठिकाणी मार्क्स कमी का आले त्याचं कारण एक आहे की त्यांचा जो अभ्यास आहे तो वेळेवर अभ्यास करतात, वेळेवर कोणताही अभ्यास या ठिकाणी होत नसते. त्यासाठी तुम्हाला आतापासून तयारी करावी लागेल. कुठल्याही परीक्षेच्या तयारीसाठी मिनिमम तीन महिने एका रिव्हिजनला हवे आहेत, मिनिमम दोन रिव्हिजन होणं आवश्यक आहे. म्हणजे कमीत कमी चार ते पाच महिने जर तुमच्या हातात असतील तरच या ठिकाणी तुम्ही ती परीक्षा क्रॅक करू शकता. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी ऑलरेडी ही परीक्षा क्रॅक केलेली आहे, त्या दुसऱ्या ठिकाणी सुद्धा लागलेले असतात. त्यामुळे तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर आपल्याला आतापासून बेसिकपासून तयारी करायची आहे. तर बेसिकपासून तयारीसाठी डबल अकॅडमीची बॅच सुरू झालेली आहे, ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तसंच या ठिकाणी नोट्ससुद्धा आवश्यक आहेत. आता तुम्हाला नोट्ससुद्धा मिळणं आवश्यक आहे. बऱ्याच लोकांकडे नोट्स नसतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला काय वाचायचं हे कळत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा आपलं नुकसान होत असते. तर आता या ठिकाणी ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला नंबर ऑलरेडी आहेच. ज्यांना ही पी डी एफ डाउनलोड करायची असेल त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. परभणी जिल्हा निकाल पाठवा किंवा ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी बॅच जॉईनसाठी अंगणवाडी माहिती पाठवा असा मेसेज करायचा, मी तुम्हाला त्यांची संपूर्ण माहिती पाठवून देईल. तर या ठिकाणी आता ही जी परभणीची जागा आहे इथं एकूण तीन ओ बी सी, एकूण टोटल चार जागा आहेत, तीन ओ बी सी आणि एक प्रवर्ग जो आहे तो आहे विशेष मागास प्रवर्ग, चार जागा आहेत. तर ह्या भाग्यशाल ओ बी सी तीन महिला कोण आहेत या ठिकाणी आपण बघूया, त्यांचा कट ऑफ कितीवर लागलेला आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण बघूया. तर या ठिकाणी पहिली ओबीसी महिला आहे पल्लवी देशमुख. हे पल्लवी देशमुख यांचं वन हंड्रेड फोर्टीवर सिलेक्शन झालेलं आहे. यांच्याबद्दल सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. तसंच दुसरी जे एस बी सीची एक जागा आहे त्या ठिकाणी हिरकणी बालाप्रसाद मँचेश्वर यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एकशे अडोतीसचा कट ऑफ लागलेला आहे एस बी सीचा. कितीवर लागलेला आहे? एस बी सीचा एकशे अडोतीस. नंतर आहेत ओबीसी सेकंड चंद्रभागा अभिमान नयन खवरे एन ए I Naik Navare या ठिकाणी त्यांचं एकशे छत्तीसवर सिलेक्शन झालेलं आहे. आणि तिसऱ्या ओबीसी कॅन्डिडेट आहेत गुणवंता रामलिंग टेकाळे टेकडे, तर यांचं एकशे तीसवर. म्हणजे या ठिकाणी जो कट ऑफ लागलेला आहे तो एकशे तीसवर कट ऑफ लागलेला आहे. किती? वन हंड्रेड अँड थर्टीवर कट ऑफ लागलेला आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला सिलेक्शन होण्यासाठी एकशे तीसचा कट ऑफ लागलेला आहे. कालचा जो आपण कट ऑफ बघितला होता बुलढाण्याचा, त्या ठिकाणी एस सी कॅन्डिडेटचा कट ऑफच एकशे छप्पन गेला होता. किती? एकशे छप्पन. आता बऱ्याच जणांना वाटत असेल की मला माझ्या जिल्ह्यात एकशे तीस मिळाले होते, असं काही नसते. मिनिमम तुम्हाला one hundred forty sorry one hundred fifty जर तुम्ही मार्क असेल तर शुअर शॉट तुमचं सिलेक्शन होणार. मात्र एकशे तीस एकशे चाळीसच्या आसपास असाल तर नसीब असेल तरच त्या ठिकाणी सिलेक्शन होते. बाकी सर्व बुलढाण्याचे सर्व कट ऑफ हे एकशे चाळीसच्या एकशे सेहेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे चौवेचाळीस लागले होते. त्यानुसार तुम्हाला तयारी करायची आहे. बाकी पी डी एफमध्ये भरपूर लोकांचे नावं आहेत, परंतु या भरपूर लोकांच्या नावाला काही अर्थ नाही, कारण की त्यांचं सिलेक्शन अजून झालं नाही. त्यामुळे तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता, नोट्स घेऊ शकता, टेस्ट सिरीज घेऊ शकता आणि अजून जोरानं या ठिकाणी अभ्यास करू शकता. तर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.